नमस्कार मित्रांनो.
नमस्कार गुरुजी.
आज वार
शनिवार.
आपण शनिवार फनीवार करतो, पण पाऊस असल्यामुळे आपल्याला बऱ्याचशा गोष्टी मैदानावर करता येत नाही. तरी सुद्धा आपण वर्गात काही कृती करू शकतो. आणि शनिवार म्हणजे आपला दप्तरमुक्त शनिवार असतो. आपण दप्तराच्या व्यतिरिक्त अभ्यास करू शकतो, हे आपल्याला शिकायचं असतं. आपण मागच्या शनिवारी बघा दोरीची एक गाठ मारण्याची एक पद्धत बघितली होती किंवा एक प्रकार बघितला होता. त्याचं नाव काय?
शीडगाठ.
सीडगाठ. तुम्ही प्रॅक्टिस केली का घरामध्ये?
हो.
अगदी बरोबर. घरामध्ये प्रॅक्टिस करायची. दोरी असेल तर दोरीमध्ये कशी गाठ मारायची किंवा दोरी जोडताना काय उपयोग होतो. तर आज आपण आणखीन एक गाठीचा प्रकार शिकणार आहोत की ज्याचं नाव आहे सुकर गाठ. सुकर सुकर म्हणजे सहज पद्धतीने आपण बांधू शकतो आणि सहज पद्धतीनं सोडू शकतो. बघा, आपल्याकडे शाळेमध्ये हा काय म्हणूया खेळ आहे किंवा ही जी टांगलेली शिडी आहे त्याची टोकं रिकामी आहेत खाली. त्या रिकाम्या टोकाचा सुद्धा वापर शाळेतली मुलं करू शकतात. प्रत्येकाने दोरी आणायची गरज नाही. तर आता कशा पद्धतीनं हे करायचं आहे, तर बघा ही दोन टोकं आहेत, बरोबर आहे. ही दोन टोकं व्यवस्थितपणे बघा अशी जवळ घ्यायची आणि कशी सहज आपण गाठ मारतो ना, एक टोक वर, हे बघा समजतंय, गुणाकारासारखं चिन्ह, आणि हे टोक असं करायचं. साधं सिंपल आहे. परत बघा दोन टोकं अशी एकावर एक ठेवायची आणि एक टोक ह्याच्या खालून काढून घ्यायचं. झालं, दोन टोक अशी झाली, साधी गाठ झाली. परत काय करायचंय बघा, हे जे खालून येणारं टोक आहे इकडच्या उजव्या हातातलं, ते टोक काय करायचं, परत असं घ्यायचं. 4, मराठी अंक किती झाला?
4.
4. आणि हे जे टोक आहे हे टोक पुन्हा या याच्यामधून काढून बाहेर घ्यायचं. बघा आता ही कशी गाठ जोडली जाते. झाली, ही गाठ सुटणार नाही लगेच. पण आपल्याला सोडायची म्हटलं तर आपण ही गाठ सहज पद्धतीनं सोडू शकतो. सुटली. तर अशा पद्धतीनं आपण गाठ मारायची आहे. बघा परत एकदा मी दाखवतोय. एकावर एक ठेवायची, त्यानंतर हे खालून काढून घ्यायचं. ओके, त्यानंतर याचा 4 करायचा, 4 अंक दिसतोय सर्वांना.
हो.
आणि नंतर त्याच्यातूनही काढून घेऊन परत एकदा हे अशा पद्धतीनं ओढायची. हे बघा कसं हे आपल्याला दिसतंय समोर.
दिसतंय? असं ओढलं ही गाठ झाली. परत आपण ही गाठ अशी ताणू शकतो. ताणली तर थोडी घट्ट बसतोपर्यंत ताणायची, एकदा बसली की परत ही गाठ सुटत नाही. आणि सोडायची म्हटलं की ह्या ज्या दोन हे आलेत हे असं ओढलं की गाठ सुटली. आता कोण गाठ बांधलेली? हा, सहज सिंपल. ही गाठ घ्यायची इकडून पाठीत खालून काढून घ्यायची. ओके, चार झाला तयार. हा, चार केला. आता हे टोक याच्यातून काढून घ्यायचं खालून. हा, आणि ते टोक आणि हे टोक, या रस्सीला हे टोक पकडायचं असं आणि ह्या रस्सीला हे टोक पकडायचं आणि ओढायचं, ओढायचं नीट. हा, हे टोक पकडायचं, हे टोक सोडायचं नाही. हा, आता ते टोक सोड आणि हे कर, ओढायचं. झालं, बसलं. परत सोडायचं व्यवस्थित. सुटलं. सहज पद्धतीनं बांधताना करता येते. सोपी आहे पद्धत. आता तुम्ही प्रॅक्टिस करायची. Okay, done.